रस्त्यावर साचलेलं पाणी आणि पाण्यात अडकलेली वाहनं. पावसाळा आलं की हिंजवडीमध्ये लोकांमध्ये टेन्शन येतं की पावसाळा आलाय म्हणजे हिंजवडीमध्ये पाणी साचणार आणि गाड्या अटकणार. हे दरवर्षी ठरलेलं आहे, यावर्षी पण तेच झालेलं आहे. तर याच्यावरती एक्झॅक्टली काय होणार आहे पुढं किंवा कसं सॉल्व्ह होणार आहे हे कोणालाच नाही माहिती. तर ह्याच्यावरती आपण थोडं बोलूया. खरं तर ही समस्या हिंजवडीसाठी नवीन नाही आहे. हिंजवडी डेव्हलप होतोय, नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहेत. नवीन कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे नाले कुठं आहेत हे दिसतच नाही. नाले हरवलेले आहेत सरळ सरळ. याच्यामध्ये अजून झालेले जे नाले आहेत ते सगळे तुंबलेले आहेत. याच्यावरती ज्या पद्धतीनं पावसापूर्वी जे काम व्हायला पाहिजे होतं ते काम न झाल्यामुळं हे चॅलेंजेस आपल्याला फेस करावे लागतात. तर याचं सोल्युशन आहे का? नक्कीच सोल्युशन आहे. याच्यामध्ये उपाय नक्की काय आहेत ते आपण पाहूया. स्मार्ट ड्रेनेज सिस्टीम, ज्यावेळी पण तुमचे डेव्हलपमेंट स्टार्ट होणार आहे. आता जर एक्झाम्पल घ्यायला बघितलं तर वाकडमध्ये सेम प्रॉब्लेम होते, पण ते हळूहळू कमी होत चाललेले आहेत. रिझन, वाकड डेव्हलप झालेलं आहे. वाकडमध्ये आता लँड पार्कचं शिल्लक आहे का? नाही. त्यामुळे वाकड जसं जसं डेव्हलप होत गेलं, जशी जशी लोक राहायला येत गेली, डेव्हलप होत गेलेलं आहे. सेम हिंजवडीचं तसं आहे. हिंजवडी आता अंडर डेव्हलप आहे, मेट्रोची कामं चालू आहेत, रिंग रोडचं काम चालू आहे, रोड वाइंडिंगची कामं चालू आहेत. त्यामुळे आपल्याला चॅलेंज फेस करावं लागतोय. पण फ्युचरमध्ये जर आपण स्मार्ट ड्रेनेज सिस्टीम जर आणल्या तर हा मेजर जो प्रॉब्लेम आहे हा सॉल्व्ह होणार आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम प्रत्येक सोसायटीमध्ये पाहिजे. ते जर केलं तर आपल्याला मेजर पाण्याचे जे बाहेर जाणार आहे सोसायटीमधून पाणी, त्या पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. नैसर्गिकरित्या नाल्याचं पुनरुज्जीवन केलं जातं. ते जर आपण व्यवस्थित केलं प्लॅनिंग, पाणी नाल्यांमध्ये अटकणार नाही, नाल्यातून व्यवस्थित निघून जाईल ते पाणी. त्यामुळं जे वॉटर लॉगिंग आहे ते होणार नाहीये. कचऱ्याचं जर नियंत्रण आपण जर व्यवस्थित आणि प्लॅनिंगने केलं, घरातला जो कचरा आहे तो व्यवस्थित आपण ज्या सिस्टीमने आणि ज्या प्रोसेसने दिला पाहिजे नगरपालिकेकडे, त्या जर प्रोसेसने दिला, रस्त्यावर कुठेही नाही टाकला, तर तो जो कचरा आहे तो नाल्यामध्ये अटकला नाही जाणार आणि पाणी साचणार नाहीये. त्यामुळं ही जी आपली जबाबदारी आहे ही आपण पार पाडणं खूप महत्वाचं आहे.